कथेचे नाव आहे ती वही. शाळेचा वर्ग फार मोठा नव्हता. मातीच्या फरशीचा मजला, खिडकीतून येणारं उन्हाचा पातळ पट्टा आणि लाकडी बाकावर बसलेली ती मुलं, अशी ती रोजची सकाळ असायची. त्याच वर्गामध्ये राहुल नावाचा एक मुलगा होता. तो कधीही गोंधळ करायचा नाही, कधीही हात वर करून प्रश्नही विचारायचा नाही, कधीही मोठमोठ्याने हसायचाही नाही आणि उत्तर विचारलं तरी हळू आवाजात बोलायचा. तो बहुतेक मागच्या बाकावर बसलेला दिसायचा. त्याची वही मात्र नेहमी मळकट असायची. त्या वहीचे कोपरे वाकलेले, तर कधी त्या वहीवर मातीचे व कधी पाण्याचे डाग. असं गुरुजींच्या मनात नकळत राहुलविषयी एक विचार तयार झाला होता. हा मुलगा बहुतेक अभ्यासात मागच आहे. काही दिवसानंतर गुरुजी वर्गात शिरले व म्हणाले, आज मी सगळ्यांच्या वह्या तपासणार. बस, हे एक तास वर्गात कुजबूज सुरू झाली. काही मुलं वही नीट करू लागले तर काही मुलं वही उलगडून पाहू लागले. त्यात राहुल अगदी शांत बसलेला होता. तो मागच्या बाकावर बसून त्यांच्याच मित्राचं निरीक्षण करत होता. गुरुजी येऊन रोहनजवळ थांबले. त्यांनी राहुलची वही हातात घेतली आणि बघतात तर काय, वरून अगदी साधी वही, त्याच्यावर नेहमीप्रमाणेचे मातीचे व पाण्याचे डाग दिसत होते. सरांनी जसंच वही उघडली तसं त्यांना आश्चर्य झाला. त्या वहीमध्ये सुंदर अक्षर, ओळी सरळ, टापटीप पन्ना, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे समजपूर्वक लिहिलेलं होतं. असा एकही प्रश्न नव्हता की ज्याचं उत्तर लिहिलेलं नव्हतं. गुरुजींना फार आश्चर्य झालं. गुरुजी राहुलला विचारू लागले, राहुल, तुझी वही एवढी मळकट का असते रे? राहुल घाबरला व हळू आवाजात म्हणाला, गुरुजी, आमच्याजवळ बाक नाही, मी खाली बसून अभ्यास करतो. माझी आई कामाला जाते, माझी बहीण वही उचलते म्हणून. असं बोलून राहुल ढसढसा रडू लागला. त्यावेळेस वर्गामध्ये शांतता होती. सर्व बाजूला शांतता पसरली होती आणि त्यावेळेस आवाज येत होता ते फक्त राहुलच्या रडण्याचं. गुरुजींना त्यावेळेस त्यांच्याच विचारांची लाज वाटली. गुरुजींना वाटलं की परिस्थिती ही कठीण असते, पण स्वप्न हे स्वच्छ असतात, मेहनत ही स्वच्छ असते असं गुरुजींना समजलं आणि त्यांना त्यांच्याच विचारांची लाज वाटली. त्यानंतर राहुल हा बदलला नाही, कारण तो आधीच मेहनती होता. तो आता वर्गामध्ये पहिला येतो. आता बदलले होते ते म्हणजे गुरुजी. गुरुजी आता प्रत्येक मूल व प्रत्येक वही जरा जवळूनच ओळखून पाहत होते, जरा जवळूनच ओळखून पाहत होते. आणि महत्त्वाचं म्हणजे आता कुणीही राहुलला त्याच्या वहीवरून कमी लेखत नाही. याचा अर्थ असा होतो की विद्यार्थ्यांची किंमत ही त्यांच्या परिस्थितीवरून नाही तर त्यांच्या मेहनतीवरून करावी. धन्यवाद.